Welcome back to new vlog. आणि आज आहे अठ्ठावीस डिसेंबर आणि आज मला ऑर्डर आहे, तर ऑर्डरसाठी मी तयारी करते आहे. माझी फुलं कापून झालेली आहेत आणि मी आता ऑर्डरला जाणार आहे साधारण एकच्या दरम्यान. तर चला दाखवते मी आज रांगोळी कशी काढते तुम्हाला. सध्या तरी थोडी फुलं का कापायची बाकी आहेत, तर ते मी कापून घेते. झेंडूची थोडी फुलं कापायची बाकी होती, तर अशा प्रकारे माझे कापून घेते. हा झेंडू आहे ना, तर याला पूर्ण सोलायचं नाही, त्याचं हे कात्रीने हाफ हाफ कापायचे असे, जेणेकरून ते ब्लॅक पार्ट आहे ना तो येत नाही आणि रांगोळी छान दिसते. अशा प्रकारे फुलं कापावी लागतात सप्तपदी ऑर्डरसाठी किंवा फुलांची रांगोळी काढण्यासाठी. गाईज, तर मी लोकेशनला पोहोचली आहे, बट आता इथे सप्तपदी काढायची आहे मला. इथे मागे स्टेज आहे, तर मग तिथे आहे ना आधी कन्फर्म होतं की ते सप्तपदीचं स्टेज करणार आहेत, बट आत्ता तिथे नाही आहे, तर काहीतरी अरेंज करतील ते, मग आपण आपली सप्तपदीला स्टार्ट करू. करतायत तोपर्यंत काही काम नाही आहे आपल्याला. आता ते गेलेत, बघू प्लाउड वगैरे टाकतील आणि मग आपण सप्तपदीला स्टार्ट करूया आपल्या. तर आजची जी ऑर्डर आहे माझी ती आहे लोणीमधून, ऋतुजा गायकवाड ही जी ऑर्डर आहे ती करायला मी आली आहे जिजाऊ लॉन्स, जिजाऊ मंगल कार्यालय लोणी, एस फोर जी हॉटेलच्या शेजारी. तर जर कोणाला लोणीमध्ये, उरुळीमध्ये ऑर्डर बुक करायची असतील तर नक्कीच करू शकता. गाईज, तर आत्ता वाजले दोन आणि मी एक वाजताच पोहोचली इथे लोकेशनला, बट अजून काही त्यांचं स्टेज त्यांनी स्टेज प्रिपेअर केलं नाही आहे. ते म्हटले असं प्लाउड वगैरे टाकूया, तर मग मी त्याचीच वाट बघते कधी ते टाकतायत, कारण की मला पण पुढे जायचं आहे. तर यांनी आम्हाला इथे एक मॅट अंथरून दिली आहे, त्याच्यावरती आता रांगोळी काढायची आहे. हे बघा मॅट, आणि इथे आहे मंडप आणि इथे आता ह्या मॅटवरती रांगोळी काढायची आहे.
तर अशा प्रकारे माझी रांगोळी कंप्लीट झालेली आहे आणि मला मदत करायला श्रावणी देखील आलती, तिने पण खूप मदत केली, त्यामुळे माझी रांगोळी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. आणि ही पाहू शकता माझी रांगोळी.
हा, माझ्या भावाच्या मुलाचं लग्न आहे, रांगोळी छान काढली त्यांनी.
आज माझ्या बहिणीचं लग्न आहे आणि आम्ही ह्या रांगोळीच्या शोधात होतो की कशी रांगोळी छान साकारता येईल सप्तपदीसाठी. आम्ही इंस्टाग्राम पेजवर tanviii_artist यांची रांगोळीची डिझाईन पाहिल्या, आम्हाला खूप आवडल्या आणि त्यांनी आज माझ्या बहिणीच्या लग्नात खूप छान सप्तपदीची रांगोळी साकारलेली आहे. तिच्या आयुष्यामध्ये सात वर्षाची रांगोळी, म्हणजे सात वर्ष कायम लक्षात ह्या रांगोळीच्या गोष्टीने राहतील. धन्यवाद.